बीडमधील मस्साजोग सरपंचाची निर्घृण हत्या केल्याची घटना दोन हजार चोवीसमध्ये घडली होती. त्याच प्रकारे शरणू हांडे यांना हाल हाल करून अपमानित करून त्यांचा व्हिडिओ काढण्याचा आरोपींचा विचार होता. पण पोलिसांच्या सतर्कतेमुळे ही घटना टळली. यात शरणू हांडे यांचे डोक्यावरील, चेहऱ्यावरील केस ट्रिमरच्या साह्यानं काढून त्यांना साडी आणि ब्लाऊज नेसवत माफी मागण्यास लावून त्यांच्यावर अनैसर्गिक अत्याचार करायचे होते, अशी धक्कादायक माहिती सूत्रांनी दिलेली आहे. पोलिसांनी आरोपीच्या गाडीचा पाठलाग करून शिताफीनं त्यांना पकडलं. त्यांनी ही गाडी पुण्यातून भाड्यानं घेतली होती. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर सर्वांना M I D C police ठाण्यात आणले. गाडीतील वस्तू पाहिल्यावर पोलीसही चक्रावले. या गाडीत आरोपींनी एक साडी, ब्लाऊज, निरोधाचं पाकीट फटाक्यांसह सत्तूर जप्त केले. याबाबत विचारणा केल्यानंतर आरोपींनी शरणू यांचे केस काढून साडी नेसवण्यात येणार होती. शिवाय फटाके त्यांच्या गुदद्वारात ठेवून फोडण्यात येणार होते. शिवाय यावेळी अनैसर्गिक कृत्य करून त्यावेळचा व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर किंवा लाईव्ह करण्याची त्यांची तयारी होती, असे क्रूरपणे हाल करणार असल्याचं सांगितलं. हे ऐकून पोलीसही चक्रावून गेले. मला सायंकाळी पाचच्या सुमारास अपहरण केल्यानंतर पायाला मारून जखमी केलं. यावेळी गाडीमध्ये सात जण होते. यातील तिघांच्या मते मला ठार मारायचे नव्हते. बाकीचे मला मारण्यावर ठाम होते. निंबाळ परिसरात गेल्यानंतर तिथं गाडीत सी एन जी भरली. तेथून पुढे जात असतानाच काही अंतरावर गादी गाडी बंद पडली आणि त्यानंतर अमित सुरवसे याने इतरांना पळण्यास सांगितले आणि त्यानंतर अमितने व्हिडिओ कॉल करून रोहित पवार यांना माझी जखम दाखवली. मला माफी मागण्यास सांगितले, पण मी माफी मागितली नाही, असे शरणू हांडे यांनी माध्यमांना सांगितले.